नमस्कार, व्ही एन टी व्ही मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मी आपला मित्र सूरज मुकमपल्ली आणि सध्याचं या ठिकाणी वातावरण म्हणजे रणधुमाळीचं वातावरण आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे, असे मोठे मोठे या ठिकाणी विस्फोट राजकारण आपल्या या ठिकाणी होताना दिसत आहे. आणि या नायगाव मतदारसंघामध्ये यावर्षी श्री शरदचंद्रजी पवार यांची नायगाव मतदारसंघामध्ये तुतारी वाजण्याची या ठिकाणी फार मोठी दाट शक्यता आहे. त्याचं खास कारण म्हणजे या मतदारसंघामध्ये गोरठेकर घराण्याची तीसरीपीढी म्हणजे श्री शिरिषभाऊ देशमुख गोरठेकर, जे गोरठेकर घराणं या ठिकाणी शब्दाला पाळणारं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्ञात आहे. आणि त्याच घराण्यातील आपल्यासोबत या ठिकाणी जे युवा नेते आहेत, युवा नेतृत्व आहे आणि या ठिकाणी युवकांचं त्या ठिकाणी प्रेरणास्थान आहे, ते आपल्यासोबत आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण या ठिकाणी काल आपली पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये असं समजलं की बा आपण या ठिकाणी यावर्षी या नायगाव मतदारसंघामध्ये आपण निवडणुकाची या ठिकाणी विधानसभेची निवडणूक लढवू इच्छिणार आहोत. खरी गोष्ट आहे.
हो, नक्कीच नायगाव विधानसभेमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादीच्या माध्यमातून आणि पक्षांच्या प्रदेश अध्यक्ष आदरणीय जयंतजी जयंतजी पाटील साहेब, मराठवाड्याचे संपर्क राजेशभाई टोपे, आमचे नेते जयंत पाटील दांडेगावकर या सर्वांच्या माध्यमातून आम्ही ही इलेक्शनच्या माध्यमातून नक्कीच रिंगणात उतरण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि करणार आहोत.
मागच्या विधानसभेला आपल्याला माहित आहे जे या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत राजेशजी पवार यांचा या ठिकाणी जो विजय झालेला आहे तो पूर्णतः आपल्या सपोर्टने झालेला आहे, हे संपूर्ण नायगाव मतदारसंघाला माहित आहे. आता सध्या ते आपल्या या ठिकाणी विरोधामध्ये येऊ शकतात, बरोबर. तर या ठिकाणी ही जी लढत होईल ह्या लढतीमध्ये असं बी या ठिकाणी सांगण्यात येत आहे की एकीकडे महाविकास आघाडी मार्फत मीनलताई यांनी सुद्धा तिकीट मागत आहे, त्याविषयी आपण काय
मीनलताई हे काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेसच्या पक्षाच्या वरिष्ठांनी जे काही त्यांच्या माध्यमातून त्यांचा निर्णय घेतील ते त्यांच्या पक्षानं त्यांच्या त्यांची भूमिका स्पष्ट करतील. मी माझ्या पक्षाची भूमिका मी माझ्या श्रेष्ठीने सांगितल्याप्रमाणे आणि श्रेष्ठीच्या आदेशानुसार मी ही कामाला लागलो. हे माझं पक्षाकडून आदेश असल्यामुळे मी माझा प्रयत्न करत आहोत.
या ठिकाणी आपण बऱ्याच वेळेस आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहतो, सोशल मीडिया माध्यमातून पाहतो की आतापर्यंत आम्ही एवढा विकास या ठिकाणी निधी आणलेला आहे तेवढा कोणीच विकास निधी आणला नाही, असं या ठिकाणी आमदार श्री पवार या ठिकाणी सांगत आहे. तर तुम्हाला काय वाटतं बा त्यांच्या विकासामुळे आपण टिकावं लागेल?
नक्कीच टिकू, कारण की विकास आणला म्हणजे काय केलं, नाली, रस्ता, पाणी हे जनसामान्याच्या गरजा आहेत आणि ते गरजा पूर्ण करण्यासाठी तिथं त्या प्रतिनिधित्वाने केलंच पाहिजे. मग तो आमदार असेल, तो खासदार असेल, तो पंचायत समितीचा सभापती असेल, जिल्हा परिषदचा असेल, कारण की लोकांनी निवडून दिल्यानंतर ते ते कामं त्या त्या भागामध्ये केलंच पाहिजे. ही भूमिका त्या जनतेची किंवा त्या मतदारांची असते. आणि त्याच माध्यमातून उरलेले कामं जे काही राजेश पवार साहेबांनी केलं नाही, आज पाच वर्षाच्या कालावधीमध्ये अप्पर पेनगंगेचं पाणी आपण बघत असलं तर टेलपर्यंत जे बापूसाहेबांचं स्वप्न होतं की अप्पर पेनगंगेचं पाणी माझ्या धर्माबादच्या लास्टच्या टोकापर्यंत, लास्टच्या गावाच्या टोकापर्यंत गेले पाहिजे होतं, ते कुठंतरी थांबलेलं आहे. अनेक योजना जे शासनाने केलेल्या आहेत ते कुठेतरी आपण राहिलेले आहेत, मलाही वाटते किंवा जनतेला वाटते, त्या माध्यमातून काम करण्याची संधी जनता ही आम्हाला उपलब्ध करून देईल, याच्यात काही खात्री शंभर टक्के आहे मला तर वाटतं.
या ठिकाणी आपण पाहू शकता, पूर्ण महाराष्ट्रात माहित आहे की आज नांदेड जिल्ह्यातील जो भाग आहे, उमरी असेल, धर्माबाद असेल, हा सुजलाम सुफलाम फक्त या ठिकाणी श्री या ठिकाणी बापूसाहेब गोरठेकर माजी आमदार हे जे यांच्या काळामार्फतच त्या ठिकाणी श्री शरदचंद्र पवार यांनी त्या ठिकाणी त्यांना निधी दिला होता चारशे कोटी रुपयाचा. त्याच वेळेस हा पूर्ण भाग या ठिकाणी निवडीखाली आलेला आहे. मग ह्याच या ठिकाणी एवढा निधी ज्या ज्यावेळेस शरदचंद्र पवार साहेब यांनी दिला होता, तर आपल्याला शक्य आपल्याला त्या ठिकाणी गॅरंटी आहे की बा इथून पुढे त्या ठिकाणी जर आपण या ठिकाणी निवडणूक आल्यानंतर यशस्वी व्हाल त्यावेळेस आपल्याला अशाच प्रकारे आपण निधी शकतो होणार.
नक्कीच, कारण की आदरणीय कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकरांनी ज्यावेळेस भोकर विधानसभेमधून निवडून आले आणि केंद्रामध्ये कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेब एका शब्दावर बापूसाहेब गोरठेकरांना चारशे कोटीचा निधी देऊ शकतात, तर त्यांच्याच पिढीला जर माझ्यासारख्या याला कार्यकर्त्याला शरद पवार साहेबांचा आदर हे मी आम्ही मानतोय. आणि शरद पवार साहेब कधी उमरी तालुक्याला किंवा नायगाव तालुक्यातल्या परिसरामधल्या किंवा धर्माबादमधल्या परिसरामधल्या माणसांना जाणीव आहे आणि आपला माणूस कुठंतरी शेतकरी हे सुफलाम सुजलाम झाला पाहिजे, ही भूमिका शरद पवार साहेबांची आहे. आणि निश्चितप्रमाणे सांगतोय की शरद पवार साहेब जसं गोरठेकर साहेबांना जशी निधी दिली त्याच पद्धतीने ह्याही वेळेस न काही संकोच करता तर शरद पवार साहेब आणखी चारशे नाही, त्यांच्या मनात आलं तर पूर्ण टेलपर्यंत पाणी नेऊन शेतकऱ्यांची तहान, शेतकऱ्यांना लागणारा पिकाला पाणी हे पोहोचण्याचं काम आदरणीय शरद पवार साहेबांच्या माध्यमातून होईल. हे शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे आणि शेतकऱ्यांना गॅरंटी आहे. कारण की शरद पवार साहेबांच्या माध्यमातूनच चारशे कोटी दिल्यानंतरच जे काही उमरीला अपर गंगेचा भाग उमरीमध्ये आपल्याला सुजलाम सुफलाम दिसतोय किंवा धर्माबादमध्ये राहिलेल्या आणखी गावं आहेत, राहिलेल्या वंचित गाव आहेत, त्यांनाही शरद पवार साहेब न्याय देतील याच्यात काही दुमत नाही किंवा आम्हाला विश्वास आहे शरद पवार साहेबांवर.
म्हणजे या ठिकाणी राहिलेलं काम आपण या ठिकाणी पूर्ण करू इच्छित असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्कीच जनतेने जर संधी दिली तर संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि जनतेचा आशीर्वाद घेऊनच आम्ही बाहेर पडलेलो आहोत आणि जनतेच्याच आशीर्वादाने हे गोरठेकर घराण्यातली तिसरी पिढी आमच्या तिसऱ्या घराण्यातल्या पिढीमधून आम्ही सर्वजण आम्ही एकत्र आणि एका कुटुंबातले सर्व जनता ही बाहेर पडत आहोत आणि जनतेचा कौल हे चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पार्टीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा टाकेल विश्वास आहे आणि जनता कधीही विसरू शकणार नाही आदरणीय शरद पवार साहेबांना, ज्यांनी आमच्या काळ्या आईला हिरवा शालू पांघरला त्या जन त्या नेत्याला इथला कधी शेतकरी विसरू शकणार नाही, मतदार विसरू शकणार नाही, कार्यकर्ता विसरू शकणार नाही. ही भूमिका स्पष्ट आहे, त्याच्यात कोणताही दुमत नाही आणि शरद पवार साहेबांवर विश्वास आहे.
सध्या महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आपल्या या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि काही दिवसापूर्वी या ठिकाणी नायगाव मतदारसंघाचे किंवा आपल्या नांदेड जिल्ह्याचे खासदार, दिवंगत खासदार या ठिकाणी वसंतरावजी चव्हाण या ठिकाणी त्यांना या ठिकाणी काळाच्या ओघ्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी जगाचा निरोप घ्यावा लागला आणि या आता त्यांच्या नावा ठिकाणी खासदारकीला त्यांचे चिरंजीव श्री रवींद्र पाटील चव्हाण यांचं या ठिकाणी नाव समोर दिसत आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा धर्म पाळून आपण आपल्या या ठिकाणी जे मुदखेड असेल, भोकर मतदारसंघ असेल, अर्धापूर मतदारसंघ असेल, धर्माबाद असेल, उमरी असेल, एवढ्या मतदारसंघामध्ये आपली चांगल्या प्रकार त्या ठिकाणी गोरठे घराण्याची चांगली पकड आहे, तर याचा कुठेतरी फायदा त्यांना होईल.
नक्कीच होईल. कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेबांचं दुर्दैवी निधन झाल्यामुळे नांदेड जिल्ह्याची खासदारकीची जागा रिकाम्या झाल्यामुळे त्यांच्याच परिवारातले प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब यांना उमेदवारी भेटावं म्हणून काँग्रेस पक्षांनी ठराव घेतला. त्या ठरावाला महाविकास आघाडीने पाठिंबा दिला आणि निश्चितप्रमाणे रवींद्र चव्हाण जर खासदारकीला उभा टाकले तर महाविकास आघाडीमधला एक घटक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांची ती नक्कीच त्यांना साथ देईल आणि साथ नाही तर निवडून आणून लोकसभेमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही, एवढी या राष्ट्रवादीच्या माध्यमातून आम्ही सगळे पक्ष असेल, नेते असेल, कार्यकर्ते असतील, सगळ्यांची भूमिका एकच आहे की रवींद्र पाटील जर खासदारकीला असतील तर ती भूमिका आम्ही स्पष्ट केलेलो आहोत आणि खा खासदार म्हणून रवींद्र पाटलाला आम्ही बघत आहोत.
त्यासोबत नायगाव मतदारसंघाचे युवा नेते ज्यांनी या ठिकाणी शरदचंद्र प-, चंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीच्या गटामध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये आपण पाहत आहोत नवीन घडामोडी आणि या नायगाव मतदारसंघामध्ये नेमकं काय काय घडणार आहे त्याचे डेली अपडेट्स आपल्याला देत राहणार. पाहत राहा V N T Marathi news. मी नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवराज मोकामपले तात्पुरत्या विदा घेतो. धन्यवाद.